अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. नशामुक्त भारत, फिट इंडिया, आत्मनिर्भर भारत या संकल्पनेनुसार आज झालेल्या या स्पर्धेत पावसाचा आनंद घेत हजारो युवक, युवती, बालक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मॅरेथॉनची सुरुवात फॉरेस्ट नाका येथे राज्य परिषदेचे सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. स्पर्धा चार गटात करण्यात आली. खुला गट, सतरा वर्षावरील, चौदा वर्षावरील आणि बारा वर्षावरील अशा वयोगटात घेण्यात आली. फॉरेस्ट नाका ते अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक असा अडीच किलोमीटरचा प्रवास पार करत सर्व स्पर्धकांनी नशामुक्त भारतासाठी फिट इंडियाचा सामूहिक संदेश दिला. स्पर्धेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाली. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विजेत्यांना रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र आणि उत्तेजनार्थ रोख बक्षीस देण्यात आलं. खुला गट विजेत्यांसाठी प्रथम सात हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांकासाठी चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये, सतरा वर्षावरील गटासाठी प्रथम क्रमांक सहा हजार सहाशे सहासष्ट, द्वितीय क्रमांक चार हजार चारशे चव्वेचाळीस, तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, तर चौदा वर्षावरील गटासाठी प्रथम क्रमांक चार हजार चौशे चव्वेचाळीस, द्वितीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस, तृतीय क्रमांक दोन हजार दोनशे बावीस एवढे होते. बारा वर्षावरील गटासाठी प्रथम क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस, द्वितीय क्रमांक दोन हजार दोनशे बावीस, तृतीय क्रमांक एक हजार एकशे अकरा रुपये. तसेच प्रत्येक गटातील चौथ्या ते दहाव्या क्रमांकाच्या विजेत्यांना प्रत्येकी पाचशे रुपये रोख पारितोषिक देण्यात आले. नशामुक्त भारत व फिट इंडिया या उद्दिष्टांसाठी युवकांनी पुढाकार घ्यावा. अंबरनाथकरांच्या युवकांनी पावसात धावून देशासाठी एक प्रेरणादायी संदेश दिलाय. सर्व सहभागी स्पर्धक व आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन, असं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले.
गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये भारतीय जनता पार्टी एक सेवाभावी वृत्तीतून या ठिकाणी काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. या भागामध्ये पूर्वी एक कार्यालय आमचं होतं आणि नंतरच्या काळामध्ये या संपूर्ण कार्यालयाचा जो भाग होता त्यामध्ये एका विकासकाने डेव्हलपमेंट केल्यानंतर नव्याने हे कार्यालय देण्याच्या संदर्भामध्ये विकासक आणि भारतीय जनता पार्टीच्या इथल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये तशी चर्चा झाली होती आणि आज विकासकाने हे कार्यालय जे पूर्वी होतं तसंच एक कार्यालय किंवा त्याहीपेक्षा अद्ययावत असं कार्यालय आज आम्हाला दिलं, त्याबद्दल विकासकाचं सुद्धा आणि भारतीय जनता पार्टीच्या इकडच्या पूर्ण टीमचं की ज्यांनी त्यामध्ये सातत्याने फॉलोअप केला आणि हे कार्यालय आपल्याला मिळवून घेतलं, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं आज मी खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना या कार्यालयातून जनतेची अधिकाधिक सेवा व्हावी अशा शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमास उल्हासनगरचे भाजप आमदार कुमार आयलानी, भाजप राज्य परिषदेचे सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत तसेच अनेक नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील फॉरेस्ट नाका, लादी नाका, नगरपालिका व तहसीलदार कार्यालय परिसरातून झालेल्या या मॅरेथॉनमध्ये रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी करून स्पर्धकांचा उत्साह वाढवला. पाच हजाराहून अधिक धावपटूंनी सहभाग नोंदवून अंबरनाथ शहरातून नशामुक्त भारताचा जोरदार संदेश दिला.